कसे आहात दोस्त मंडळी? आवडतात का गोष्टी? पुढची गोष्ट सांगू? पुढची गोष्ट आहे हात मोडला आणि ही सुद्धा माधुरीताई पुरंदरे यांनी लिहिलेली आहे आणि ज्योत्स्ना प्रकाशननी प्रकाशित केली आहे. ऐकायची? ही पण खूप छान गोष्ट आहे. खूप दिवस पाऊस पडत होता. सगळीकडे कसं हिरवगार दिसायला लागलं होतं. शेवटी एकदाचा पाऊस थांबला. बाबा म्हणाला, चला रे मुलांनो, आपण डोंगरावर फिरायला जाऊ. सगळं हे बघा, बाबा बरोबर कसे डोंगरावर चाललेत फिरायला. तुम्ही कुठे कुठे जाता बाबा बरोबर फिरायला? मला कमेंट बॉक्समध्ये जरूर सांगा. पावसामध्ये डोंगराचं सगळं वेगळंच असतं. झुळझुळ वाहणारे झरे, दगडावर साचलेलं शेवाळं, सोनावळीच्या पिवळ्या धमक्क फुलांमध्ये अडकून बसलेलं पाण्याचे चिमुकले थेंब. यश पहिल्यांदाच ओल्या गवताचा आणि भिजलेल्या पाचोळ्याचा वास घेत होता. काय छान वाटतंय, यश म्हणाला. आणि असं करत यश त्याच्या बाबाबरोबर मस्तपैकी फिरायला गेला होता. यश झाडावर चढला, तिरपं तिरपं चालणाऱ्या खेकड्यांमध्ये धावला. बुळबुळीत झाडे झालेल्या दगडांवरून उड्या मारत त्यानं ओढाही ओलांडला आणि लाल लाल पाण्यात फटाक फटाक करून त्याने अंगभर चिखल उडवून घेतला होता. बाबा म्हणाला, अरे काय चाललंय? तर म्हणतो कसा, ए बाबा, माझा चिखल्या बंबू झालाय की नाही, तो खिदळतच म्हणत होता. दिवसभर असा दंगा करून सुद्धा यश मुळीच दमला नव्हता. त्याला घरी जावंसच वाटत नव्हतं. पण अंधार पडला, मग काय करणार बरं? कसा खेळतोय बघा दगडांवर. बाबाला म्हणाला ना, माझा कसा काय म्हणाला बरं, चिखल्या बंबू झालाय, म्हणजे तो चिखलात माखला होता. घरी पोचल्यावर बाबा बाबा आणि यश आई आणि आजोबांना सगळी गंमत सांगू लागले. घरी पोचल्याबरोबर आईनं यशला थेट आंघोळीला पिटाळलं. आजोबा त्याला आंघोळ घालत होते आणि यश डोंगरावरच्या गमती त्यांना सांगत होता. यश पालथ्या बादलीवर चढला. मी ना एका मोठ्या दगडावर चढलो होतो. ही बादली म्हणजे आमचा दगड आहे बरं का. आणि मी असा हात उंच केला फांदी पकडायला आणि आणि तेवढ्यात त्या ओल्या फरशीवरून बादली सरकली आणि यश धडामदेशी खाली पडला. त्याच्या उजव्या हाताला लागलं. हात टम्म सुजलेला बघून बाबानं लगेचच यशला डॉक्टर काकांकडे नेलं. यश कसा पडला हे ऐकून डॉक्टर काका तर हसायला लागले. अरे काय रे हे, एवढा डोंगरात भटकलास, झाडावर चढलास आणि घरी येऊन मोरीत घसरून पडलास.
मोरीत हात तुझी. डॉक्टर काकांनी यशला तपासलं. त्यांचा हात थोडासा त्याचा हात थोडासा मोडला होता. काकांनी तो पांढऱ्या शुभ्र प्लास्टरमध्ये घातला आणि यशच्या गळ्यात अडकवून दिला. आपल्या हाताचं हे असं झालेलं पाहून यशला फारच राग आला होता बरं का. ही सगळी मोठी माणसं ना वेडी आहेत, डॉक्टर काकांना तर काहीच कळत नाही. आता खाणार कसं, चित्र कसं काढणार, शर्टसुद्धा घालता येणार नाही मला. असा अर्धा शर्ट घाल घालून शाळेत जातं का कोणी? पण दुसऱ्या दिवशी सकाळी यश उठल्या उठल्या बाबा ब्रशवर पेस्ट घेऊनच तयार होता. बघा कसा बाबा मदत करत होता की नाही यशला, कारण यशचा हात मोडला होता, त्यामुळे बाबा ब्रशवर पेस्ट घेऊनच तयार होता. आजोबांनी यशला आंघोळ घातली. निकिता म्हणाली, ये इकडे यश, ये इकडे, मी तुझी चड्डी घालून देते. यश म्हणाला, तूच ये इकडे, माझा हात मोडलाय ना, मग माझं सगळ्यांनी ऐकायचं असतं. निकिताताई म्हणाली, अडलंय माझं खेटर, ये इकडे, नाहीतर बस असाच नागडोबा. यशनं लगेच मोठ्यानं गळा काढला, आजोबा. निकिता वेडावून दाखवत म्हणाली, लागला लगेच रडायला, लाडोबा वेडोबा नागडोबा. तू तिच्याकडे लक्ष देऊ नकोस बरं, शहाणा आहेस ना तू. आजोबांनी यशची समजूत काढली. माझं प्लास्टर काढलं ना की निकिताताईला अशी जोरात बुक्की मारीन ना, मग ती एकदम आकाशातच उडून जाईल, हो की नाही हो आजोबा? यश म्हणाला, चालेल चालेल, आकाशात आमचं विमान असं उंच उंच उडेल. निकिताताई यशला चिडवू लागली. जुई घरभर धावत निकिता ओरडत सुटली. आईनं यशच्या वर्गताईंना चिठ्ठी लिहिली. ए काय लिहिलंस ग आई? यशनी विचारलं. थोडे दिवस यश शाळेत येणार नाही असं लिहिलंय. मी पण लिहिणार चिठ्ठी, यश म्हणाला. मग डाव्या हातानं त्यानं ही छानशी चिठ्ठी लिहिली बघा. डाव्या हाताने यशनी ही छानशी चिठ्ठी लिहिली. हात मोडल्यापासून मोठी माणसं माझी लाडच करते. आई रोज त्याला जेवण भरवत होती, रोज एक नवीन गोष्ट सांगत होती. शेजारच्या तावडे काकू कधी यशच्या आवडीचे डाळीचे वडे करून आणत होत्या, तर कधी कोळंबीचं लोणचं घेऊन येत होत्या. यशची एकूणच भारी मज्जा चाललेली होती. एक दिवस मुक्ता, पुष्कर, राही यशला भेटायला आले. सगळ्यांना यशचं प्लास्टर बघायचं होतं. पुष्करनं प्लास्टरला हळूच बोट लावलं. मुक्ता ओरडली, ए दुखेल ना त्याला. मुक्ता म्हणाली, माझ्या मावशीचा पाय मोडला होता ना, तेव्हा तिच्या प्लास्टरवर आम्ही खूप चित्र काढली होती. मग यशनी आपले रंगीत खडू आणि पेन आणली. सगळ्यांनी त्याच्या हाताच्या प्लास्टरवर छानच रंगीबिरंगी चित्र काढली. बघा, प्लास्टरवर रंगीबिरंगी चित्र काढतात सगळेजण. पुष्कर म्हणाला, कसलं मस्त दिसतंय रे. यश म्हणाला, यश मला देतोस का थोडा वेळ तुझं प्लास्टर घालायला? राही म्हणाली, वेडाच आहेस, हात मोडला तरच ते घालायचं असतं, तुझा काय हात मोडलाय?
त्या दिवशी सगळेजण यशला आवडणारे खेळ खेळले आणि ते म्हणाले, सगळ्यांनी यशचं ऐकायचं. त्यामुळे यश तर भारीच खुश झाला होता. सगळं कसं छान चाललं होतं. आणि मग एक दिवस बाबा म्हणाला, यश चल तयार हो पटकन, डॉक्टर काकांकडे जायचंय, प्लास्टर काढायचं ना. यश कसा म्हणतो, काढायचं कशाला? यशनं विचारलं. बाबा म्हणाला, अरे आता बरा झालाय तुझा हात, इतकं छान प्लास्टर काढायचं. यशला जरा वाईटच वाटत होतं, लाड चालले होते ना कारण त्या प्लास्टरमुळे. बाबा आपण डॉक्टर काकांना सांगूया की थोडे दिवस दुसऱ्या हाताला प्लास्टर घाला, नाही तर त्या हाताला वाईट वाटेल. सांगूया? कशी वाटली तुम्हाला हात मोडला ही गोष्ट? आधी यशला किती राग आला होता ना प्लास्टर घातल्यावर, पण नंतर यशला गंमत वाटू लागली कारण त्याचे लाड होत होते. पण तुम्ही सगळ्यांनी काळजी घ्या हं, प्लास्टर घातलं की भयानक दुखतं. पण गोष्ट कशी वाटली हे नक्की सांगा आणि अजून गोष्टी आवडायला ऐकायला आवडतील का तेही कळवा. अच्छा.